लाडकी बहीण योजना आणि आज आहे 2 नोव्हेंबर आणि 2 नोव्हेंबर आज सुट्टी आहे, सर्वांना माहिती आहे आज सुट्टी आहे, त्यामुळे आज कोणताही GR येणार नाही. मी तुम्हाला जे आहे ते सांगतो आहे. कालही कोणत्याही प्रकारचा GR आला नव्हता, हीही तुम्हाला बाब मी सांगितली होती. यापेक्षा पण महत्त्वाचं तुम्हाला सांगितलं 3 ते 5 दरम्यान जे आहे वितरण होईल. मुख्य मुद्द्याकडे येतो, जर पती किंवा वडील नसेल तर दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा? पहिला तर हा मुद्दा मी क्लिअर केलेला आहे याच्या अगोदरच आणि खूप दिवसापूर्वी तुम्हाला क्लिअर केला होता. 16व्या हप्त्यासाठी KYC बंधनकारक नाही पण आणि 18 नोव्हेंबरपर्यंत करायची आहे. पण काही लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना पती किंवा वडील नाहीत, तर त्यांच्या KYCचा मार्ग मोकळा होणार की नाही, यावर सरकार मार्ग काढणार की नाही, या प्रकारचा प्रश्न आहे. तर चांगली अपडेट पुढे येत आहे, परंतु अजून शासनाकडनं जोपर्यंत घोषणा होत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर काही बोलू शकत नाही. आपण यापूर्वी पुण्यामध्ये पण आपण चौकशी केली होती, पुण्याच्या महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला. त्यानंतर आपण जे आहे नगर तिथे पण एकदा चौकशी करून पाहिली आहे. या एकंदरीत बाबीत त्यांना अजून नोटिफिकेशन गेलेलं नाही दुसऱ्या आधार नंबरच्या बाबतीत. परंतु एक म्हणजे की दुसरा आधार नंबर जर नसेल तर कुणाचा आधार नंबर द्यायचा आहे. काही काही लाडक्या बहिणींच्या इतर कुणाचा तरी आधार नंबर टाकून त्या KYC करण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण त्या प्रकारची अपडेट आपल्या चॅनलवर अजूनही दिली नाही. घाई गडबडीमध्ये कोणतीही अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जात नाही, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. बघा, मग यावर एकंदरीत सरकारने लवकर मार्ग काढायला पाहिजे, कारण सरकार यावर हालचाली चालू झालेल्या आहेत, पण लवकर मार्ग काढा, कारण अजून वेळ नाही लागायला पाहिजे. बघा, पहिला मुद्दा तर काय, पती किंवा वडील नाही तर सध्या कोणत्याही नातेवाईकांचा तुम्ही आधार नंबर देऊ नका KYCसाठी. आता ही बाब तुम्हाला खूप महिन्यापूर्वी ज्या वेळेस KYC सुरू झाली, पहिलं चॅनल होतं आपलं, त्या चॅनलच्याद्वारे तुम्हाला सांगितलं की पती किंवा वडील या व्यतिरिक्त कुणाचाही आधार नंबर द्यायचा नाही दुसऱ्या KYCला. पहिल्या दिवशी सांगितली होती KYCच्या सुरुवातीलाच आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ जाऊन पाहायचा आहे. त्यामुळे इतर कुणाच्या KYCसाठी नातेवाईकांचा आधार नंबर द्यायचा नाही, पहिला मुद्दा क्लिअर. मग आता की पती नाही आणि वडील नाही किंवा दोन्ही नाही तर सरकार यावर मार्ग काढणार आहे का सर, का आम्ही फक्त वाट पाहत बसणार आहोत? तर नक्की यावर मार्ग काढणार आहे, याची घोषणा पण स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री करतील. त्यामुळे काही चिंता करू नका. पहिले एकाच तुम्हाला लाईनमध्ये सांगतो आहे, पात्र असताना पण तुमच्या लाभापासून सरकार तुम्हाला वंचित करू शकत नाही आणि तसं झालं तर आम्ही काही शांत बसणार नाही. त्यामुळे काही चिंता करू नका. विनाकारण जे आहे त्याच्यावर जे आहे आपल्याला जास्त बोलायची गरज नाही. मार्ग हा नक्की काढणारे सरकार, एवढीच बाब तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आहे. पुढे बघा, दुसरा आधार नंबर KYCसाठी घेतला का जात आहे ही बाब पण प्रचंड लाडक्या बहिणी विचारित आहेत. तर त्याचं साधं म्हणजे बघा, जो दुसरा आधार नंबर म्हणजे तुमचा आधार नंबर आणि तुमच्या पती किंवा वडिलांचा आधार नंबर जो विचारला जात आहे तो कशासाठी विचारला जात आहे, तर त्याचं सर्वात महत्त्वाचं एक नंबरचं पहिलं कारण म्हणजे आर्थिक निकषाच्या आधारावर त्याची पडताळणी होणार आहे. म्हणजे पुढे जाऊन आता लगेचच ती पडताळणी होणार नाही, पण आता तुम्ही म्हणाल सर त्याची पण पडताळणी होणार का, तर होय होणार, ही बाब मी याच्या अगोदरच बोललो आहे. पण तिथे जर तुम्ही पात्र असताना समजा तुम्ही पतीचा आधार नंबर दिला उदाहरणासाठी, किंवा तुम्ही वडिलांचा आधार नंबर दिला आणि वडिलांचा किंवा पतीचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसेल तर काहीच अडचण येणार नाही ना.
काहीच अडचण येणार नाही. त्यामुळे विनाकारण काही चिंता करायची गरज आहे का? नाही. पण त्याच्यामध्ये पण दोन बाबी तपासल्या जाणार आहेत याच्या व्यतिरिक्त पण. आता ऐका कोणत्या दोन बाबी. पहिला तर ते तुम्ही जे दुसरा आधार नंबर देणार आहे, जे आधार नंबर तुम्ही देणार दुसरा आधार कार्ड, तर तिथे ITR केलेला आहे का त्या व्यक्तीने, म्हणजे पती किंवा वडिलांनी. ITR काही काही लोनसाठी करतात, मी तुम्हाला काल पण सांगितलं की ITR जर का काही वर्षापूर्वी जरी असेल, आता मध्य प्रदेशमध्ये फार वर्षापूर्वीचा जरी ITR असला तरी पण तो फॉर्म रद्द होतो. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये या लाडकी बहीण योजनेचा किती वर्षापूर्वी ITR केलेला असेल तर फॉर्म रद्द होणार, यावर कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण आलेलं नाही. ते आपण त्याच्याबद्दल पण मागणी करूयात. परंतु ITR जर केलेला असेल कोणी तर मात्र फॉर्म रद्द होतो बरं का. आणि काहींचा झाला नसेल तर पुढे पती किंवा वडिलांनी कोणी केला असेल तर मग तिथे तुमचा फॉर्म रद्द होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे फॉर्मला दुसरा आधार नंबर जर तुमच्याकडे उपलब्ध असेल ना पती किंवा वडील, तर देतानाच जरा तो विचार करा, बरोबर. त्यानंतर बघा RTO म्हणजे त्यांच्या नावावर चारचाकी गाडी होती का. आता काही असे म्हणतात की होती पण आहे ना ती आम्ही नव्हती, फलाण्या फलाण्याने आमच्या नावावर केली होती, होती पण अजून आहे ना आमचा फॉर्म चालूच आहे, आमचा लाभ चालूच आहे, असं होणार नाही. आता परत त्याची ज्यावेळेस चौकशी होईल तर त्यावेळेस अडचण येईल. त्यामुळे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, एक तर ITR आणि दुसरं म्हणजे RTO. आता तुम्ही म्हणाल हे सरकारला कळणार नाही, तर या दोन्ही गोष्टी ज्या असतात त्या आधार कार्डला लिंक असतात. म्हणजे जर तुम्ही ITRची फाईल जरी भरली तरी पण तुमचा आधार नंबर लिंक केला जातो. तुम्ही भरली असेल तर तुम्हाला माहीत आहे, जर काही ज्यांनी भरली असेल त्यांना माहीत आहे बघा, तुम्ही ऑब्व्हियसली भरली नसेल, पण ज्यांनी ज्यांनी ITR केला असेल त्यावेळेस आधार कार्ड लागतोच, बरोबर. ज्यांनी ज्यांनी भरला आहे ITR त्यांना हे सर्वांना माहीत असतं. आणि चारचाकी गाडीसाठी पण आधार क्रमांक लागतो. त्यामुळे ह्या दोन गोष्टी पती किंवा वडिलाच्या आधार कार्डवरून ओळखल्या जाऊ शकतात आणि त्यामुळेच ते आहेत आपल्याला दुसरा आधार नंबर मागत आहेत. त्यामुळे आपण देतानाच पतीचे किंवा वडिलांचा देताना त्या गोष्टी दोन गोष्टी आपण खात्री करायची आहे. बघा अशा प्रकारे जे काय आहे ना, तुमच्या मनामधला जो प्रश्न होता की यावर सरकारकडनं नक्कीच अपडेट येणार आहे का, तर हो येणार आहे. त्यानंतर ते दुसरा आधार नंबर का मागत आहेत तर त्याचं मी उत्तर दिलेलं आहे. दोन गोष्टी ते फक्त बघणार आहेत, त्यामुळे तुम्ही विचार करूनच आधार नंबर द्यायचा आहे. त्यानंतर बघा की सध्या यावर लगेचच अपडेट आली का, नाही आलेली, पण गुड न्यूज शासनाकडून लवकरच येईल, त्यामध्ये पण कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल आता या व्यतिरिक्त पण तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.